मतिमंद मुलाच्या पालकत्वासाठी न्यायाची मागणी, प्रलंबित मागण्यासाठी दिव्यांग बांधवांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आज दिनांक 5 मंगळवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करत शासनाच्या दुर्लक्षाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेषतः मतिमंद मुलाचे पालकत्व अधिकृतपणे स्वीकारण्याची प्रक्रिया सुलभ करण्याची मागणी यावेळी पुन्हा एकदा जोरदारपणे मांडण्यात आली. दिव्यांग बांधवांनी सांगितलं की जिल्ह्यात 20-20 वर्षाचे मतिमंद मुले घरीच खितपत पडून आहेत. त्यांच्या आईवडिलांना देखील त्यांची योग्य काळजी घेणं अशक्य झालं आहे. त्यामुळे पालकत्व समिती स्थापन करून ही समस्या कायमची मार्गी लावावी अशी मागणी अनेक महिन्यापासून केली जात आहे. शासनाने 200 चौरस फुटाच्या भूखंडासाठी अर्ज ऑनलाईन मागवले असले तरी अनेक दिव्यांग बांधवांकडे स्मार्टफोन, इंटरनेट किंवा डिजिटल साक्षरता नाही. त्यामुळे हे अर्ज ऑफलाईन स्वरूपात मागवण्यात यावेत अशी स्पष्ट मागणी यावेळी करण्यात आली. बीड जिल्ह्यातील दिव्यांगांसाठी स्कूटी वाटपाची योजना राबवली जात आहे. मात्र Jalna जिल्ह्यात अशी कोणतीही योजना अद्याप अस्तित्वात नाही. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या विकास निधीतून दिव्यांगांना स्कूटी वाटप करण्यात याव्यात, तसेच दिव्यांगासाठी 5% निधी राखीव ठेवण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. पालकत्व मान्यतेसाठीची कायदेशीर प्रक्रिया गुंतागुंतीची आणि वेळखाऊ असल्यानं दिव्यांगांना शासकीय योजनेचे फायदे, शैक्षणिक व वैद्यकीय सुविधा मिळवणे कठीण झालं आहे. त्यामुळे या प्रक्रियेत सुधारणा करून दिव्यांग पालकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दिव्यांग बांधवांनी शासनाला इशारा दिला आहे की जर लवकरात लवकर या मागण्यावर सकारात्मक निर्णय झाला नाही तर 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी संपूर्ण जिल्हाभरातून तीव्र आंदोलन छेडले जाईल अशी याला प्रशासन जबाबदार राहील. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन स्वीकारताना दिव्यांग नागरिकांचं म्हणणे गांभीर्याने ऐकून घेण्यात आले आणि प्रकरणाचा सविस्तर तपास करून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे Jalna जिल्हाध्यक्ष मोहन शेषराव मुंडे, सत्यभामा भोजने, शेख जावेद, आसाराम गायके, दिगंबर कुंटेवार, अनिता शेवाळे, संगीता बौपरे, ज्योती चव्हाण, अर्जुन भीमराव मांडलिक, रामकिसन साबळे, विजय चव्हाण यांच्यासह दिव्यांग बंधू यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय निवेदन दिलं आपण?
आज आम्ही दिव्यांगाच्या विविध अशा मागण्या आहेत, बऱ्याच दिवसाच्या प्रलंबित पडल्यात. गेल्या 6-7 महिन्यापासून आम्ही निवेदन देतोय. निवेदनाचे आमचे विशेष मागण्या अशा आहेत की मतिमंद जे मुलं आहेत, ज्यांना त्यांच्या जीव तर आहे परंतु ते फक्त नावाला जिवंत आहेत, आई वडील यांच्यावरती ते बोज म्हणूनच तुम्ही समजून घ्या. गेल्या 20 वर्षाचे 22 वर्षाचे असे मुलं अनेक तसे पडलेत, परंतु त्यांच्या आई वडिलांना पालकत्व मिळत नाही. तर आम्ही अनेक वेळेस निवेदन दिले पालकत्व समिती स्थापन करण्यासाठी, परंतु पालकत्व समिती स्थापन झाली नाही. त्यानंतर दिव्यांगांना 200 चौरस फूटचा जो अर्ज आहे तो ऑफलाईन द्यावा लागतो, मग शासनाने तो ऑनलाईन करावा याच्यासाठी सुद्धा आम्ही अर्ज दिलेत. दिव्यांगांना जे जिल्हा परिषद मधून बीडमध्ये स्कूटीची वाटप झाली, परंतु जालन्यात का होत नाही? बीडचं प्रशासन वेगळं आहे का, जालन्याचं वेगळं आहे का? त्यानंतर महानगरपालिकेत 5% निधी आहे, तो कोणाला वाटप झाला हाच माहीत होत नाही. महानगरपालिकेचा 5% निधी सुद्धा वाटप झाला पाहिजे, तो सुद्धा रीतसर प्रमाणे. त्यानंतर दिव्यांगांना स्वातंत्र्य घरकुल दिलं पाहिजे आणि ज्या दिव्यांगांना घरकुल मिळाले त्यांना स्वातंत्र्य सॉरी त्यांना रेती उपलब्ध झाली पाहिजे. फक्त नावाला तुम्ही रेती उपलब्ध करून करून देता म्हणून प्रशासनाने घोषणा केली, पण रेती उपलब्ध झाली नाही. आणि अजून आमच्या आमदार फंडातील जे निधी आमचा बाकी आहे, सगळे आमदार आहेत, अर्जुनभाऊ खोतकर असतील, नारायण कुचे साहेब असतील, बबनराव लोणीकर साहेब असतील, रावसाहेब दानवे साहेब असतील, जेवढे बी आमदार आहेत जालना जिल्ह्यातले, या सर्व आमदारांनी, हिकमतदादा असतील, या सर्व आमदारांनी 5% निधीमधून सर्व दिव्यांगांना स्कूटीची वाटप करावी, या आमच्या मागण्या आहेत. जर हे त्यांनी केलं नाही तर येणाऱ्या 15 तारखेला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्ही कलेक्टर ऑफिसला तीव्र आंदोलन करणार आहोत. माझं नाव मोहन शेषराव मुंडे, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, जालना जिल्हा अध्यक्ष.